उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून साकारलेला ठाणे महानगरपालिकेच्या पातलीपाडा येथील सेंद्रिय शेती प्रकल्प कृषी दिनाच्या निमित्ताने सर्वसामान्य नागरिकांसाठी खुला करण्यात आलेला आहे. महापालिकेच्या उद्यान विभाग आणि वृक्ष प्राधिकरणतर्फे या प्रकल्पाचं काम एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये सुरू करण्यात आलं होतं. ठाणे महानगरपालिकेतर्फे फेब्रुवारी महिन्यात आयोजित करण्यात आलेल्या वृक्षवल्ली प्रदर्शनाचं उद्घाटन करताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे महानगरपालिकेने नागरिकांना आदर्श म्हणून सेंद्रिय शेती प्रकल्प करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या मार्गदर्शनाखाली उद्यान विभागाने पातलीपाडा येथे सुमारे दीड एकर क्षेत्रामध्ये हा प्रकल्प विकसित केला आहे. या प्रकल्पाचं काम एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये सुरू झालंय. महाराष्ट्र कृषी दिनाचे औचित्य महाराष्ट्र कृषी दिनाचं औचित्य साधून त्याचे अनौपचारिक लोकार्पण करण्यात आलं आहे. आता हा प्रकल्प नागरिकांसाठी खुला असल्याची माहिती उद्यान अधीक्षक केदार पाटील यांनी दिली आहे. या प्रकल्पाचं पूर्ण व्यवस्थापन उद्यान विभागामार्फत करण्यात येत आहे. सेंद्रिय शेती प्रकल्पामुळे विद्यार्थी व नागरिकांना नैसर्गिक शेती, पिके, भाजीपाला, फळझाडे, सेंद्रिय खतांचा वापर आणि पाण्याचे योग्य व्यवस्थापन यासंबंधी माहिती, प्रत्यक्ष अनुभव मिळणार आहे. तसेच शेतीचं महत्त्वही समजून घेता येईल, असंही पाटील यांनी सांगितलं आहे.
इथं आम्ही हे पण ठेवलंय, वेगवेगळ्या प्रकारचे सीड्स पण ठेवले आहेत.
ओके.
लेंडी खत आहे. नमस्कार सर, माझं नाव गणेश भोईर, मी उद्यान तपासनीस, ठाणे महानगरपालिका. अ, आमचा फेब्रुवारी दर फेब्रुवारीमध्ये वृक्षवल्ली नावाचा कार्यक्रम भरतो. त्यामध्ये माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांनी ठाणे शहरामध्ये नागरिकांना व लहान मुलांना शेतीची माहिती व्हावी अशी एक शेतीचा प्लॉट तयार करण्याची संकल्पना सांगितली होती. त्यानंतर आमचे महा महानगरपालिकेचे आयुक्त श्री सौरभराव यांच्या मार्गदर्शनाखाली अ, उद्यान विभाग व वृक्ष प्राधिकरणाने ही जागा निवडून स- सुमारे दीड एकरचा हा प्लॉट आहे. इथे पू- पूर्वी काहीच नव्हतं. हे सर्व प्लॉट क्लीन करून, बेड प्रिपरेशन करून, त्यानंतर विविध हंगामी भाज्या असतील किंवा एक्झॉटिक व्हेजिटेबल असतील, फळझाडे असतील, यांचं व्यवस्थित व्यवस्थापन करून त्यानंतर ही लागवड करण्यात आलेली आहे. आता बघता की ही सध्या ग्रोथ स्टेजमध्ये आहे. म्हणजे आता आम्ही सध्या इथेच बियाणे वगैरे आणून त्याची रोपं तयार करून ही सर्व लागवड केलेली आहे. आता साधारण एक दोन महिन्यानंतर याला पूर्ण त्याचं एक स्वरूप येईल, म्हणजे फळं लागलेले दिसतील. आम्ही बघा तीन प्रकारचे हे म्हणजे व्यवस्थापन केले. फळझाड, भाजीपाला आहेत ते दोन प्रकारचे आहेत, एक एक्झॉटिक आहेत आणि एक हंगामी आहेत, ज्यामध्ये वांगे, टोमॅटो, त्याच्यानंतर कोबी, एक्झॉटिकमध्ये ब्रोकली आहे, लेट्यूस आहे. त्यानंतर फळझाडांमध्ये विविध प्रकारची फळझाडं लावलेली आहेत. प्रत्येकाचे दोन दोन तीन तीन सॅम्पल लावलेले आहेत. आंबा झाला, अवकाडो झालं, अंजीर झालं, त्यानंतर पोमोग्रॅनेट झालं, पोमेलो पण आहे इथे आणि लिंबू आहे, चायनीज लिंबू आहे, अशी विविध प्रकारची फळझाडं आहेत. त्यानंतर अ, आम्ही दोन प्रकारचे राईस लावलेले आहेत आणि नाचणीचं सुद्धा इथं उत्पादन घेण्यात येत आहे. अ, आपण त्यानंतर चारा पिकांमध्ये पण, कारण आमचं आता इथं प्रस्तावित आहे की आम्ही इथे गाई, अ, विविध प्रकारच्या शेळ्या, कुक्कुटपालन म्हणजे एक लाईव्ह स्टॉक इथं आणण्याचं आमचं प्रस्तावित आहे, नियोजन आहे. त्यामुळे आम्ही इथं चारा पिकं सुद्धा घेत आहोत, ज्यामध्ये मका वगैरे आहे. त्याच्यानंतर रूट अ, वर्गीय म्हणजे आपले रताळी झाली, अ, सुरण झालं, हे सुद्धा आम्ही इथं लागवड केलेली आहे. वेलवर्गीयांमध्ये भोपळा, त्याच्यानंतर स्नेक गॉड झालं, अ, कारलं झालं, अशा विविध प्रकारच्या सध्या भाज्यांची लागवड केलेली आहे. अ, सर, आमचा मुख्य उद्देश हा हाच आहे की ठाण्यातील नागरिकांना व लहान मुलांना आता सध्या माहिती नाही की शेती काय असते. त्यांच्या जे घरात जेवण म्हणजे ताटामध्ये समोर जे जेवण परोसलं जातं त्याच्यामध्ये त्या किती मेहनत लागते शेतकऱ्याला उगवण्यासाठी, तर त्याची जाणीव करून देण्यासाठी व एक एकंदरीत शेती काय असते याची माहिती देण्याकरिता आम्ही हा प्रकल्प राबवलेला आहे.